3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षयतृतीया या सणाला देवांना आणि पितरांना सांजोरीचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. अगदी सोप्या पद्धतीने खुसखुशीत पण आणि लुसलुशीत पण अशी रवा आणि गुळाची सांजोरी कशी तयार करायची याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सांजोरीचा सांजा तयार करण्यासाठी एक मोठी वाटी एवढा रवा मी घेतला आहे, म्हणजे वजनी प्रमाणात हा पाव किलो असणार आहे. रवा खूप बारीक किंवा खूप जाड नसावा, तो अगदी मध्यम असा असावा, म्हणजे आपला सांजा छान फुलतो. आता सर्वात प्रथम एका जाड बुडाच्या कढईमध्ये हा रवा मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिटं गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खरं तर सांजोऱ्या तयार करण्यासाठी गव्हाच्या पिठापासून काढलेला रवा वापरला जातो, परंतु आता धकाधकीच्या जीवनात एवढी सोय होत नाही, म्हणूनच आपण रेडीमेड रवा वापरला तरीही सांजोऱ्या अगदी तशाच होतात जशा गव्हाच्या पिठाच्या रव्यापासून बनवल्या जातात. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता रवा हा असा छान लालसर किंवा तांबूस रंगावर भाजला गेला आहे. रवा छान भाजला म्हणजे आपला सांजा हा कच्चा राहत नाही किंवा खराब होत नाही. आता हा रवा एका पसरट ताटामध्ये गार होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये एक अर्धी वाटी कोरडा खोबऱ्याचा किस आपण भाजून घेणार आहोत. हा खोबऱ्याचा किससुद्धा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे आणि तो गार होण्यासाठी काढून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर सांजा तयार करण्यासाठी पाव किलो रव्यासाठी 1.5 पाव गूळ हा बारीक करून घ्यायचा आहे. त्याच तापलेल्या कढईमध्ये हा गूळ घ्यायचा आहे आणि गूळ बुडेल इतपतच पाणी आपण म्हणजे अर्धी वाटी पाणी यामध्ये घालणार आहोत. आपल्याला गुळाचा पाक नाही करायचा, तर फक्त गूळ विरघळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. संपूर्ण गूळ विरघळेपर्यंत साधारण 3 ते 4 मिनिटं लागतात. गूळ विरघळायला लागला की पाणी उकळायला लागेल आणि पाणी उकळायला लागलं की एक 2 ते 3 मिनिटं फक्त हे पाणी आपण एक प्रकारे शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याला छान गोडवा तयार होईल. अशा पद्धतीने गुळाचं पाणी आता तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हा पाक नाही, परंतु या पाण्याला थोडासा चिकटपणा आला पाहिजे. आता आपलं गुळाचं हे छान घट्ट असं पाणी तयार झालं आहे आणि मी ते गाळून घेतलं आहे, कारण गुळामध्ये जो काही काडी कचरा किंवा बारीक माती असेल तर ती निघून जाते. आता हे गुळाचं पाणी तयार झालं आहे. रवासुद्धा पूर्णपणे गार झालेला आहे. आता रव्यामध्ये गुळाचं पाणी आपण मिक्स करणार आहोत. अगदी थोडं थोडं करून असं हे पाणी यामध्ये घालायचं आहे. पूर्ण पाणी एकदम वापरायचं नाही आणि पाणी घातल्यानंतर बरोबर आपण ते मिक्स करणार आहोत आणि उरलेलं पाणी हे ठेवून द्यायचं आहे. जर रवा कोरडा झाला किंवा कमी गोड वाटला तर आपण हे पाणी वापरणार आहोत.
आता हा रवा आणि गुळाचं पाणी एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर रवा कोरडा वाटला तर आपण यामध्ये गुळाचं पाणी ॲड करणार आहोत आणि हा रवा तसा मला थोडा कोरडा वाटतोय म्हणून यामध्ये 1 ते 1.5 चमचा गुळाचं पाणी पुन्हा मी ॲड केलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्याचे जर लाडू बांधले गेले किंवा एक छोटासा गोळा हातामध्ये धरून बघायचा, तो जर व्यवस्थित वळला गेला तर आपला सांजा तयार झाला आहे असं समजायचं. आता हा रवा गुळाचा सांजा छान मुरण्यासाठी एक 7 ते 8 तास चाळणीने झाकून ठेवायचा आहे. उन्हाळ्यामुळे सांजा खराब होऊ शकतो म्हणून हा झाकण्यासाठी चाळणीच वापरायची, जेणेकरून तो हवेशीर राहील आणि छान मुरेल. आता 7 ते 8 तासानंतर आपण सांजा पाहूया. सांजा अतिशय छान मुरलेला आहे आणि तो डबल प्रमाणात म्हणजे फुललेला सुद्धा दिसतोय. हा व्यवस्थित उलथण्याने कोरून घ्यायचा आहे आणि मिक्सही करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा छान गोळा बांधला जातोय, म्हणजे सांज्यामध्ये गुळाचं पाणी छान मुरलेलं आहे. आता या तयार सांज्यामध्ये तांबूस रंगावर भाजलेलं खोबरं अशा पद्धतीने हाताने चुरून घालायचं आहे, म्हणजे हे जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये एक छोटा चमचा विलायची पावडर आणि एक छोटा चमचा जायफळ पावडरही घालायची आहे. आता हे सर्व अगदी व्यवस्थित एकजीव होईपर्यंत पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची आणि जायफळ पावडर त्याचबरोबर खोबरं यामुळे सांज्याला अप्रतिम चव येते. रवा गुळाचा हा सांजा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता तो पुन्हा आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, म्हणजे तो कोरडा होणार नाही. तोपर्यंत आपण सांजोऱ्यांसाठीची पारी कशी तयार करायची ते पाहूया. सांजोरीची पारी तयार करण्यासाठी पाव किलो सांज्यासाठी इथे मी पाव किलो मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये अगदी पाव चमचा चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 ते 2 चमचे आपण साजूक तूप यामध्ये घालणार आहोत. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे या मैद्याला तूप आणि मीठ हे पूर्णपणे चोळून घ्यायचं आहे. सांजोरीचं पातं अगदी खुसखुशीत होण्यासाठी तुम्ही इथे 1 चमचा बारीक रवाही घालू शकता. पण मग पारी लाटताना खूप काळजी घ्यावी लागते आणि सांजा भरतानाही जर रव्यामुळे पारीला एखादं छोटंसं होल पडलं आणि त्यातून सांजा बाहेर आला तर सांजोरी तळताना फुटू शकते. आता ही पूर्ण कणिक आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेणार आहोत. म्हणजे गव्हाच्या पिठाची कणिक आपण जशी मळतो चपातीसाठी तशीच अगदी मळून घ्यायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अगदी मीडियम अशी ही कणिक आपण भिजवून घेतली आहे.
3-4 मिनिटं कणिक छान तिंबून घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 चमचा तूप यावर घालायचं आणि पुन्हा ह्या कणकेला व्यवस्थित मसळून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटं ती झाकून ठेवायची आहे. आता आपल्याला सांजोऱ्या तयार करायच्या आहेत. एक 10 मिनिटानंतर झाकलेली कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित मसळून घ्या. सांज्यामध्ये विलायची आणि जायफळ पावडरबरोबर एक अर्धा चमचा मिरे पावडरही आपण मिक्स करणार आहोत. आधी मी मिक्स केली नाही, तुम्ही नंतर मिक्स केली तरी चालणार आहे. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या तिन्ही पावडरीमुळे सांजोरीला इतकी सुंदर अप्रतिम अशी चव येते की तुम्ही खातच राहाल. आता सांजोऱ्या तयार करण्यासाठीची तयारी. पोळपाट लाटणं तयार हवं, त्याचबरोबर तयार झालेल्या सांजोऱ्या झाकून ठेवण्यासाठी एक कॉटनची ओढणी किंवा कॉटनचा कापड आपण इथे घालून घेणार आहोत बाजूलाच. त्याचबरोबर एक अर्धी वाटी पाणी आणि एक इयरबड ठेवायचा आहे आणि सांजोऱ्या कट करण्यासाठीचं आपलं सांजोरी कटर ठेवायचं आहे. आता आपण सांजोऱ्या करूया. कणिक छान मळून घ्यायची आणि त्याचे अगदी छोट्या छोटे पेढ्यासारखे एवढे गोळे तयार करायचे आहेत. पुऱ्या आपण लाटतो ना त्या आकारामध्ये आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. पण ह्या पुऱ्या जाडसर नको, या पुऱ्यांना पाती म्हणतात किंवा पारी असंही म्हटलं जातं. मैदा लावून आपण ह्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. खूप जाड आणि खूप पातळही अशा लाटायच्या नाहीत, अगदी मध्यम आकाराच्या या पुऱ्या आपण लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे एक 8 ते 9 किंवा 10 म्हणजे 4 ते 5 सांजोऱ्यांचे पाऱ्या आपण लाटून तयार करून घ्यायच्या आहेत. खूपही लाटायच्या नाहीत कारण त्या कोरड्या होतात. 9-10 पाऱ्या लाटून झाल्या की ते एका छोट्या प्लेटमध्ये सर्व ठेवायच्या आणि त्या पाऱ्यांवर एक कॉटनचा सुती कपडा आपण ठेवणार आहोत, झाकून ठेवणार आहोत, म्हणजे या पाऱ्याही कडक होणार नाहीत. अशा प्रकारे मी रुमालाने या पाऱ्या सर्व झाकून ठेवल्या आहेत. सर्व पाऱ्या लाटून झाल्या की आपल्याला एकदम 4 ते 5 सांजोऱ्या तयार करता येतात. तुम्ही पाहू शकता झाकल्यामुळे या पाऱ्या अगदी मऊ लुसलुशीत अशा आहेत. आता आपण सांजोरी कशी भरायची हे पाहूया. सांजोरी खरं तर नैवेद्य दाखवल्याशिवाय खात नाही आणि पहिला नैवेद्य हा देवाला दाखवायचा म्हणून सांजोरी या प्रकारामध्ये गणपती बाप्पा तयार करायची प्रथा आहे. आणि हा गणपती कसा तयार करायचा तो पाहूया. एक पारी पोळपाटावर ठेवून अशा प्रकारे मध्यभागी 2 चमचे सांजा ठेवायचा आणि त्याला इयरबडने आपण पाणी लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते, इयरबड पाण्यामध्ये बुडवायचा आणि ह्या पारीला अशा पद्धतीने पाणी लावून चिकटवून घ्यायचं आहे. आणि हा गणपती बाप्पा आपण गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून ही पहिली सांजोरी तयार करायची आहे आणि हीच सांजोरी देवाला नैवेद्य म्हणून आपण ठेवणार आहोत. अशा प्रकारे पाण्यामध्ये हा इयरबड बुडवला की सांजोरीच्या पात्याला ओलं करता येतं आणि ती पाती एकमेकांवर व्यवस्थित घट्ट अशी चिकटतात आणि तळताना सांजा बाहेर येऊन सांजोरी फुटत नाही. आपला हा सांजोरीचा पहिला नैवेद्याचा गणपती बाप्पा तयार झाला आहे. चला आता सांजोरी कशी भरायची ते पाहूया. एक पारी पोळपाटावर ठेवायची आणि मध्यभागी 2 ते 2.5 चमचे एवढा सांजा आपण त्यामध्ये भरणार आहोत. सांजा हा मध्यभागी असा व्यवस्थित लावायचा आणि त्यानंतर इयरबड पाण्यामध्ये बुडवून कडेकडेने पाणी लावायचं आहे. पाणी जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे. आता या लावलेल्या पाण्याच्या भागावर दुसरी पारी अलगद ठेवायची आणि हलक्या हाताने ती पारी अशी दाबायची आहे, म्हणजे जेणेकरून दोन्ही पाऱ्या व्यवस्थित एकमेकांना चिकटतील. आणि कटरच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल आकारामध्ये आपण ही सांजोरी कट करून घ्यायची आणि कडेकडेने उरलेली ही पारी अशी काढून घ्यायची आहे. पहा किती सुंदर गोल गरगरीत अशी पहिली सांजोरी आपली तयार झाली आहे. आणखीन एक सांजोरी मी तुम्हाला भरून दाखवते. या पाऱ्या व्यवस्थित झाकल्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत राहिल्या आहेत, त्यामुळे 7 ते 8 सांजोऱ्या आपण सहज एका वेळी करू शकतो. सांजोरी भरताना काळजी घ्यायची, सांजा हा बाहेर आला नाही पाहिजे, तो व्यवस्थित आतमध्ये सेटल करायचा गोल आकारामध्ये. तुम्ही कुठल्याही आकारामध्ये सांजोऱ्या तयार करू शकता आणि पारी मात्र एकमेकांवर व्यवस्थित चिकटवली गेली पाहिजे. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर पारी फुटते आणि सांजा पण बाहेर येतो. अशा पद्धतीने आपली दुसरी सांजोरीसुद्धा कटरच्या सहाय्याने कट करून मी तयार केलेली आहे. अशा प्रकारे एक 4-5 सांजोऱ्यांची पाती अगोदरच लाटून ठेवायची, झाकून ठेवायची आणि काळजीपूर्वक सांजा भरून आपल्या सर्व सांजोऱ्या तयार करून घ्यायच्या. दोन पारी वापरून सांजोरी कशी तयार करायची हे आपण पाहिलं. आता एक पारी वापरून सांजोरी कशी तयार करायची हे मी तुम्हाला दाखवते. एक पारी घ्यायची, त्यामध्ये अर्ध्या बाजूला 1 ते 1.5 चमचा सांजा भरायचा आणि पारीच्या अर्ध्याच भागावर कापसाच्या साहाय्याने अशा प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे आणि उरलेला भाग ह्या पाणी लावलेल्या भागावर हलक्याच हाताने काळजीपूर्वक दुमडून घ्यायचा आणि चिकटवून घ्यायचा आणि त्यानंतर आणि मग कर्टनच्या साहाय्याने पुन्हा ते कट करून घ्यायचं. पहा, हा सांजोरीचा आपला दुसरा प्रकारही तयार झाला आहे. एक एक सांजोरी तयार झाली की कॉटनच्या कापडावर ती अशा पद्धतीने झाकून ठेवायची आहे.
आता इथे माझ्या सर्व सांजोऱ्या तयार करून झाल्या आहेत आणि मी त्या झाकून ठेवल्या होत्या. झाकून ठेवण्याचा उद्देश असा की सांजोरी झाकली नाही तर ती कडक होते आणि तळताना ती फुटू शकते. तेव्हा तुम्ही पाहू शकता, सांजोऱ्या करताना अगदी मऊ लुसलुशीत होत्या, परंतु झाकून ठेवल्यामुळे त्या अगदी सहजपणे आपल्याला हातावर घेता येत आहेत. आता सांजोऱ्या तळण्यासाठी एका जाड बुडाच्या कढईमध्ये तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आणि एक एक सांजोरी छान तांबूस रंगाची होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. सांजोरी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित तळली जावी म्हणून झाऱ्याने त्या सांजोरीवर अशा प्रकारे तेल ओतायचं आहे, म्हणजे ती व्यवस्थित तळली जाते, आतूनही तळली जाते. सांजोऱ्या तळताना एक एक करूनच तळाव्या लागतात, म्हणजे बाहेरचं आवरण हे खुसखुशीत झालं पाहिजे आणि आतील सांजा हा लुसलुशीत झाला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांजोरीचा रंगही टिकला पाहिजे, तांबूस अशा रंगावर छान ती तळली गेली पाहिजे. तुम्ही पाहू शकता, अगदी हलक्या हाताने मी सांजोऱ्या तळते, त्यासाठी खूप पेशन्स लागतात, पण खाताना मात्र एक काय दोन काय तीन तीन सांजोऱ्या तुम्ही एका वेळी खाऊ शकता. इतकी सुंदर आणि अप्रतिम चवीची ही सांजोरी लागते. पहा किती सुंदर अशी सांजोरी तळली गेली आहे. अशा प्रकारे सर्व सांजोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. खानदेशात सांजोरीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवाळी असो किंवा अक्षयतृतीया, सांजोरी हा पदार्थ सर्वात आधी केला जातो. म्हणजे सर्व पदार्थांना, सर्व फराळांमध्ये सांजोरीचा मान पहिला असतो. आणि देवाला आणि पितरांना सुद्धा सांजोरीचा नैवेद्य आधी द्यावा लागतो, त्यानंतरच घरातील इतर लोक सांजोरी खाऊ शकतात, अशी श्रद्धा आहे. खानदेशात या प्रकाराला सांजोरी म्हणतात. तुम्ही मला तुमच्या भागात या प्रकाराला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी कशी वाटली हेही सांगा. त्याचबरोबर तुमच्या नातलगांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सर्व सांजोऱ्या तळून झाल्या की त्या एका कागदावर अशा प्रकारे वेगवेगळ्या पसरवून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या गार होऊ द्यायच्या आहेत आणि मगच डब्यात भरायच्या आहेत. गरम गरम जर डब्यात भरल्या तर त्या खूप मऊ पडतात आणि त्यातला खुसखुशीतपणा जातो. विशेष म्हणजे यामध्ये एकही तेलाचा थेंब राहत नाही. मी तुम्हाला यातली एक सांजोरी फोडून दाखवते. ही गोल गरगरीत अशी टम्म फुगलेली सांजोरी तुम्ही पाहू शकता. आतमध्ये हिचा सांजा अगदी छान मऊ लुसलुशीत दिसतोय आणि बाहेरनं याची पारीसुद्धा खूप खुसखुशीत दिसते.
तेव्हा अक्षय तृतीयेच्या निमित्ताने बाहेरून खुसखुशीत पारी असलेल्या आणि आतून मऊ गोड असा लुसलुशीत सांजा असलेली सांजोरी नक्की ट्राय करा. तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप हसत रहा. धन्यवाद.